उमेदमध्ये येण्याच्या आधी आम्ही हे पूर्ण काम हाताने करायचो. उमेदमध्ये आल्याच्या नंतर आमच्या महिलांनी कुणी कच्चा माल, मशिनरी त्यांनी त्याच्यातून खरेदी केलं.
ही गोष्ट आहे Belgaon, Taluka Shevgaon, जिल्हा अहिल्यानगर येथील झुंजार महिलांच्या लोकशाहीर Annabhau Sathe उत्पादक गटाची. अनुसूचित जाती समूहातील या रणरागिणी आज सन्मानाने जगत आहेत, आपल्या पारंपरिक व्यवसायाला आधुनिकतेची जोड देऊन.
व्यवसाय आमचा हा पारंपरिक आहे, म्हणजे जुन्या पद्धतीचा व्यवसाय आहे. अगोदर आम्ही हातावर करत होतो, तर आमचे सासू सासरे हाच व्यवसाय करत होते.
आता उमेदमध्ये आल्यापासून आम्ही ज्या मशिनरी घेतल्या त्याच्यातून आम्ही एक नवीन पद्धतीने माल तयार केलेला आहे. जो आमचा टाइम वेस्ट होत होता तेवढ्याच टायमात आज आम्ही जास्त झाडू बनवतो आणि आमच्या उत्पादनात वाढ झाली.
आज त्यांची वार्षिक उलाढाल आहे तब्बल आठ ते दहा लाख रुपये. विचार करा, पंचवीस कुटुंबांच्या जीवनात या महिलांनी आशेचा किरण पेरला आहे. त्यांनी दाखवून दिलंय, इच्छाशक्तीच्या जोरावर अशक्यही शक्य करता येतं.
उत्पादक गटात आम्ही पंचवीस महिला काम करतो. ह्या व्यवसायातून आम्हाला चांगलं उत्पन्न मिळतं. उमेद अभियानातून आम्हाला पीजीचे दोन लाख रुपये निधी मिळाला. ग्रामसंघाचा साठ हजार रुपये सी I F मिळाला. बँकेचं कर्ज एच डी एफ सी बँकेचं शेवगावचं कर्ज तीन लाख ऐंशी हजार मिळालं. म्हणजे उमेदमध्ये आल्यापासून
पैशाचा विचार करावा लागायचा, पण आता आम्ही विचार नाही करीत पैशाचा. आणि कुठल्या अडचणी जरी आल्या तरी पण आम्हाला म्हणजे आता टेन्शन येत नाही. आम्ही आता बिनधास्तपणे लगेच हो म्हणून ते कार्य करू शकतो पुढचं.
महिलांना काहीच बाहेर यायचं माहित नव्हतं, काही नव्हतं. त्या महिला आता स्वतः बाहेर येऊन हा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यांनी स्वतः महिला सक्षम झाल्या. मला एवढंच म्हणायचं.